आज धुनेवाले चौक येथे राजमाता मासाहेब जिजाऊ स्मारकाचे लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. आमदार डॉक्टर पंकज भोयर यांच्या विशेष प्रयत्नाने मंजूर झालेल्या वर्धा येथील धुनेवाले चौकातील राजमाता मासाहेब जिजाऊ स्मारकाचे लोकार्पण खासदार रामदासजी तडस यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर पंकज भोयर हे होते. तसेच या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती विधान परिषदेचे आमदार अभिजित वंजारी हे होते. तसेच जिल्हा परिषद सदस्य नूतन राऊत, पंचायत समिती सदस्य चंदाताई सयाम, नालवाडीचे सरपंच प्रभाताई माऊसकर, नालवाडीचे उपसरपंच महेश शिरभाते, ग्रामविकास अधिकारी प्रमोद बिडवई, तसेच वैभव सूर्यवंशी, शशांक कावळे, रणजित युवनाते, गीता मडावी, योगिता डोंगरे, वैशाली सातपुते, कविता खल्लारकर, रीता बनकर, नरेश रुद्रकार, किशोर कुईकर, अमोल मानकर, सतीश काचोळे, सुनीता मेहरे, प्रतिभा वाळके, योगिता उईके, कानोपात्रा धनवीज इत्यादी यावेळी उपस्थित होते.
आणि आज मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की आज 12 जानेवारी जिजाऊ जन्मोत्सव, ज्याकरिता संपूर्ण राज्यातून, देशातून आपण सिंदखेड राजा इथं लाखोच्या संख्येनं जमा होतो आणि त्या ठिकाणी जिजाऊच्या स्मारकासमोर नतमस्तक होतो. आज ती संधी वर्धेतल्या सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना ह्या ठिकाणी उपलब्ध झाली. याकरता खरोखर मी संपूर्ण श्रेय देईल आमचे नेते सन्मान्य सुधीरजी मुनगंटीवार, ज्यांनी सेवाग्राम विकास आराखड्याच्या माध्यमातून संपूर्ण वर्धा विधानसभा क्षेत्राच्या विकासाकरिता एक नवीन दिशा देण्याचं काम केलं. आणि मला जेव्हा विविध संघटनांच्या माध्यमातून एक माहिती देण्यात आली की जिथं संपूर्ण जगविख्यात राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना जर का कोणी घडविलं असेल तर त्या राजमाता जिजाऊ मासाहेब यांचं स्मारक आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये कुठेही नाही, यांचं स्मारक ह्या ठिकाणी व्हावं. आणि जेव्हा हा प्रस्ताव सन्मान्य सुधीरजी मुनगंटीवार यांच्या समोर मांडला, त्यांनी कुठलाही वेळ न जाऊ देता तातडीने याला मान्यता दिली. आणि आज आपण सर्वजण भाग्यवान ठरलो की अतिशय मोक्याच्या जागेच्या ठिकाणी, ह्या ठिकाणी ग्रामपंचायतचं देखील आभार मानलं पाहिजे की त्यांनी ही जागा उपलब्ध करून दिली. आज त्या ठिकाणी आपण जिजाऊ स्मारक त्या ठिकाणी करू शकलो. आजच्या दिवसानं मी जिजाऊ ब्रिगेडच्या सर्व भगिनींना एक मनापासून विनंती करतो. अनेक ठिकाणी अनेक विकासाचे कामं होतात, पुतळे तयार होतात, स्मारक होतात, परंतु ह्या सर्व गोष्टी तयार झाल्यानंतर त्याची जोपासना करण्याकरता मात्र कोणी समोर येत नाही. पाहता पाहता त्या स्मारकावर, त्या पुतळ्यावर कधी धूळ जमा झाली, आजूबाजूला कुंपण कधी तयार झालं, त्या ठिकाणी कचरा कधी जमा झाला हे आपल्या लक्षातही येत नाही. जिजाऊ ब्रिगेडला मी या ठिकाणी आदरपूर्वक विनंती करेल की आजपासून हे स्मारक मी तुमच्या स्वाधीन करतो, याची जोपासना आपण त्याच पद्धतीनं, ज्या पद्धतीनं जिजाऊनं शिवरायाची केली होती त्याच पद्धतीनं आपण याची जोपासना करावी. अभिजित भाऊ वंजारी यांचं देखील आभार मानेल की त्यांनी देखील याकरता जर का काही निधी भविष्यकाळात लागला तो उपलब्ध करून देऊ असा शब्द दिला आहे आणि निश्चितपणे मित्र म्हणून ते शब्द पाळतील अशी अपेक्षा मी त्यांच्याकडनं व्यक्त करतो. परंतु आपल्या सर्वांना सांगण्याकरिता एक आनंदाची गोष्ट म्हणजे अशी की या स्मारकाच्या मागच्या बाजूने जी भिंत तयार झाली आहे, त्या भिंतीवर देखील काहीतरी राजमातेच्या जीवनाशी निगडीत भिंतचित्र तयार व्हावं असा प्रस्ताव आपण माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिला आणि जे जे स्कूल ऑफ फाईन आर्टच्या वतीनं त्या ठिकाणी सुंदर पेंटिंग तयार करण्यात यावं, त्या प्रस्तावाला देखील सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी मान्यता दिली आणि लवकरच जे जे स्कूल ऑफ फाईन आर्टच्या वतीनं राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्याशी निगडीत पेंटिंग त्या ठिकाणी आपण तयार करणार आहोत. ह्या परिसराचा देखील मागच्या भागात हा जो परिसर आहे, ह्या ठिकाणी दरवर्षी जिजाऊंचा जन्मोत्सव त्याच थाटात आणि उत्साहात साजरा व्हावा अशी विनंती जिजाऊ ब्रिगेडला करतो. आपण सर्वजण ह्या ठिकाणी आलेत, एक वेगळा दिवस आज आपल्या सर्व वर्धेकरांकरता लाभला. आपलं सर्वांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. सन्मान्य खासदार साहेबांचं देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी वेळात वेळ काढून ह्या कार्यक्रमात ते देखील उपस्थित झाले, हजर झाले. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय जिजाऊ, जय शिवराय.
ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.